खात्यावरती डायरेक्ट आता नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहे. डायरेक्ट अधिवेशनातून मोठा निर्णय होताच आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता पैसे हे देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, कारण की आता सरकार डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहे. यामध्ये सरकारचा महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेले सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत. पहिला टप्पा हा सरकारकडून मंजूर केला जाणार असून हे आता टप्प्याटप्प्यात पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येतील असं सांगण्यात आलेलं आहे. पण बघा, आता हे नमो शेतकरी योजनेचे पैसे कसे येणार, कोणत्या जिल्ह्यात किती वाजून किती मिनिटाला येणार, तर आता ती देखील अपडेट सरकारने जाहीर केलेली आहे. सर्व बातमी व्यवस्थितपणे तुम्हाला बघायला मिळेल, त्याकरिता फक्त लक्ष देऊन आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. महत्त्वाचं म्हणजे जर चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण नमो शेतकरी योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला पाहूयात आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाची अशी अपडेट. तर बघा, या ठिकाणी आता महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे आणि सरकारने स्पष्टपणे माहिती दिली. आता फक्त तुम्हाला लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. इथे काय सांगितलं आहे तर बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्य सरकारची मोठी घोषणा. आता थेट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लवकरच नमो शेतकरीचे 2000 रुपये जमा करण्यात येणार आहेत व काही शेतकऱ्यांसाठी रक्कम सरकारने यावेळेस वाढवली आहे. यामुळे आता सर्व शेतकरी खुश होणार आहेत, कारण की काही शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा हप्ता भेटेल, मात्र काही शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 4000 रुपयांचा हप्ता येण्याची शक्यता सूत्रांकडून बघायला मिळत आहे. तर मग आता हे 4000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार ते पण सांगतो. जर सरकारने सांगितलेले ही दोन कामे तुम्ही केली तर तुम्हाला पण 2000 ऐवजी 4000 रुपयांचा हप्ता सरकारच्या माध्यमातून भेटू शकतो, कारण की सरकारने आता मोठा नवीन नियम लावलेला आहे आणि मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. मग आता तुम्हाला पण 2000 ऐवजी 4000 रुपये नमो शेतकरी योजनेचा जास्त हप्ता पाहिजे असेल तर त्यासाठी काय करावं लागेल ती माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आता तुम्हाला थोडासा वेळ काढून तुमचं काम थोडंसं बाजूला ठेवा आणि हा व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघण्याचं काम करा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यापूर्वी बघा सरकारने काय सांगितलं आहे ते एकदा तुम्हाला सांगतो. इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना आम्ही आता नाराज करणार नाहीत असं सरकारचं म्हणणं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत अखेर आमचा मोठा निर्णय झालेला आहे व सरकारने सांगितलंय आता डीबीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यात हे येणार आहेत पैसे. आता शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही आणि शेतकऱ्यांची काळजी करण्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की सरकारचा तसा निर्णय जाहीर झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये सरकार डायरेक्ट आता डीबीटीतून देत आहे आणि सरकारने सांगितलं पीएम किसानचे 2000 रुपये जसे एका दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले तसेच नमो शेतकरीचे पण आम्ही जमा करणार आहोत व हप्ता देण्यास उशीर होण्याचं कारण म्हणजे सरकारला डीबीटीचं काम पूर्ण करायचं होतं, कारण पैसे देण्यासाठी डीबीटी हा एक मात्र उपाय चांगला आहे, जेणेकरून की लवकर पैसे जमा होत असतात. मग आता ते डीबीटीचं काम पूर्ण होत आलेलं असून जसं काम आता पूर्ण होईल तशी कोणत्याही क्षणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा कितवा आठवा हप्ता पूर्ण जमा होणार आहे आणि या आठव्या हप्त्याचे पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. तर चला आता कोणाला पैसे मिळणार, सर्वात आधी पैसे कोणत्या जिल्ह्यातून वाटपाला सुरुवात होणार आणि कधी पैसे भेटणार, आता सविस्तर आपण यादी दाखवणार आहोत. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तर बघा, या ठिकाणी आता महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आणि ते स्पष्टपणे आता माहिती सांगण्यात आलेली आहे आणि ते सरकारने माहिती दिलेली असून सांगितलं आहे की आता डायरेक्ट निधी जाहीर होत आहे आणि सरकारने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीतून पैसे येणार आहेत. सरकारला अधिवेशनात विरोधकांनी प्रश्न विचारला, ते म्हटले की शेतकऱ्यांना पैसे कधी देणार, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार, त्याला उशीर होत आहे. मग त्यावेळेस सरकारच्या लक्षात आलं की आता शेतकऱ्यांना पैसे देणं देखील गरजेचं आहे, कारण की PM किसानचा हप्ता येऊन त्याला आता खूप दिवस झाले. आता सध्या स्थितीला नमो शेतकरी योजनेचा हप्ता देणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. आता PM किसानचे तर 2000 भेटले, मात्र यावेळेस हे नमो शेतकरीचे पण 2000 रुपये आता भेटून जातील. मात्र काही शेतकऱ्यांना 4000 रुपयाचा देखील नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे. मात्र तो कोणाला येणार आहे आणि 4000 रुपयाचा जास्त हप्ता मिळवण्यासाठी कोणती कामे करावी लागतील ती पण तुम्हाला माहिती देतो. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला देखील जास्त रक्कम मिळवता येऊ शकते. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा आणि सरकारने काही नियम देखील लावलेले आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाहीत तर यावेळेस नमो शेतकरी योजनेचा हप्ता काही शेतकऱ्यांचा कायमचा बंद होणार आहे. जर आता यावेळेस नमो शेतकरी योजनेचे पैसे पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली काही कामे करावी लागणार आहेत. मग आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ती माहिती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे लगेच सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. असा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार नाही. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ पाहायचा आहे. जर तुम्ही थोड्याशा कारणामुळे ती दोन कामे केली नाहीत किंवा ती दोन कामे जर करायला उशीर केला तर तुमचा हप्ता कायमचा बंद केला जाईल आणि तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे भेटणार नाहीत. सरकारने तसे तीन कडकच नियम आता लावलेले आहेत. मग जी दोन कामे करायची आहेत ती माहिती तुम्हाला पुढच्या 2 मिनिटात लगेच सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी बघा सरकारने आता काय सांगितलं आहे, काय नियम आहेत आणि कधीपासून हप्ता वाटप सुरू होत आहे आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे भेटणार आणि कोणत्या योजनेचे देखील पैसे येणार ती देखील अपडेट या ठिकाणी पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आता सांगितलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे तर येणार, मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता नमो शेतकरी योजनेसोबत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाचे पण हे 10,000 रुपये सरकार डायरेक्ट आता या 13 जिल्ह्यामध्ये देणार आहे. जर या 13 जिल्ह्याच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला 10,000 रुपयाचं अनुदान आणि हे नमो शेतकरीचे पैसे सर्वात आधी तुम्हाला मिळणार आहेत. मग चला आता हे नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि अनुदानाचे 10,000 रुपये सरकार कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात आधी वाटप सुरू करत आहे, आता त्या जिल्ह्याचे नाव सांगतो. जर या जिल्ह्याच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर 100% हे पैसे आता तुम्हाला भेटणार आहेत आणि तुमच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येणार आहे. 10,000 रुपये जमा झाले की अनुदानाचे 10,000 रुपये आले म्हणून मेसेज येईल आणि तो मेसेज आला की बँकेत जाऊन शेतकरी मित्रांनो हे 10,000 रुपये काढू शकता आणि नमो शेतकरीचे पण पैसे जमा झाले म्हणून मेसेज येईल आणि तुम्ही नमो शेतकरी योजनेचे पण पैसे डायरेक्ट काढून आणू शकता, कारण की आता सरकार हे पैसे लवकर देण्यास सुरुवात करत आहे. पण या 13 जिल्ह्यामध्ये हे पैसे सर्वात आधी येणार आहेत. जर या 13 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट डीबीटीतून हे पैसे येतील. आणि सरकारने सांगितलं आहे की नमोचे 2000 रुपये काहींना भेटतील तर काहींना 4000 रुपये भेटतील आणि त्यासोबत अनुदानाचे पण 10,000 रुपये या 13 जिल्ह्यात सर्वात आधी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्या जिल्ह्याची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर बघा या ठिकाणी आता यादी आलेली आहे आणि ते पहिला जिल्हा बघायला मिळत आहे नांदेड जिल्हा. आता या नांदेड जिल्ह्यामध्ये सरकार नमो शेतकरी योजनेचे पैसे मंजूर करत आहे. कोणत्याही क्षणी आता नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता काहींना भेटेल, काहींना 4000 रुपयाचा हप्ता हा आता भेटून जाईल. या ठिकाणी देखील सर्वात आधी पैसे देण्याचा निर्णय सरकारकडून होत आहे. आणि एवढंच नाही तर तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट टोटली पैसे सरकार डीबीटीतून जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की तिकडून बटन दाबल्यानंतर 15 किंवा जास्तीत जास्त 20 मिनिटामध्ये सर्वांच्या खात्यात पैसे येतील आणि पूर्ण राज्यामध्ये पैसे जाण्यासाठी 1 तास लागेल आणि या 1 तासामध्ये पूर्ण राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. आणि या नांदेड जिल्ह्यात नमो शेतकरीचे तर पैसे येणारच आहेत, मात्र या ठिकाणी अनुदानाचे 10,000 रुपयाचे एक डबल अनुदान सरकार वाटप सुरू करणार आहे आणि ते नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या आसपासच मिळणार आहे. हे अनुदान तुम्हाला डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज हा 100% येणार आहे आणि हे पैसे सरकार आता पूर्णपणे देणार असल्यामुळे सर्व शेतकरी मित्र आता खुश झालेले आहेत. त्यानंतर इकडे बघा सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप होणारा पुढचा जिल्हा एक आहे तो म्हणजे सोलापूर. बघा या सोलापूर जिल्ह्यात देखील आता पूर्ण पैसे शेतकऱ्यांना देण्यात येणार असून सोलापूर जिल्ह्यात देखील टोटल रक्कम आता टाकण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता सर्व रक्कम येणार असून या ठिकाणी बघा घेतलेल्या सरकारच्या निर्णयामुळे डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट आता 2 हप्त्याचे पैसे म्हणजेच की काही शेतकऱ्यांना मागचा हप्ता आला नव्हता त्यांना तो पण हप्ता मिळेल असे हे पैसे भेटणार आहेत. आणि इकडे बघा 10,000 रुपयाचा एक तुम्हाला जे आहे ते अनुदानाचा टप्पा वाटप सुरू होताच त्याची रक्कम तुम्हाला मिळेल आणि सोलापूर जिल्ह्यात हे 10,000 रुपयाचं अनुदान कोणत्याही क्षणी जमा होण्यास सुरुवात होईल आणि नमो शेतकरी योजनेचे हे हप्त्याचे पैसे देखील आता जमा होणार आहेत. म्हणजे टोटल तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहेत. यामध्ये सोलापूर जिल्ह्याचं नाव पण सरकारने आता घेतलेलं आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते पण आपण पुढे बघूया. तर चला नमो शेतकरी योजनेबाबत अजून सरकारची पुढची काय घोषणा आहे त्याबाबतची माहिती तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो.
तर बघा, या ठिकाणी काय सांगितलं आहे स्पष्टपणे आपल्याला दिसतच आहे. सरकारचं म्हणणं आहे की आता डायरेक्ट निधी आता हा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. काळजी करू नका, शेतकऱ्यांना आता पैसे देण्यासाठी आम्ही पूर्ण मंजुरी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की नमो शेतकरीचा हप्ता देण्याची पद्धत आता आम्ही यावेळेस बदलली आहे, अशी केली आहे की त्या माध्यमातून आम्ही पैसे टाकल्यानंतर ते एक तासाच्या आत सर्वांच्या खात्यात पोहोचतील, त्यामुळे कसलाच उशीर होणार नाही आणि सर्वांना पैसे भेटणार आहेत. पण थोडीशी एक अडचण आहे. ती कोणती अडचण आहे तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी ही दोन कामे करावी लागतील. जर शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली तर त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटणार आहेत. जर ही दोन कामे त्यांनी केली नाही तर त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटणार नाहीत आणि त्यासोबत जे अनुदानाचे 10,000 रुपये येणार आहेत ते पण तुम्हाला मिळणार नाहीत असं सरकारने सांगितलं आहे. मग आता अनुदानाचे 10,000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली ती कामे तुम्हाला करावी लागतील, तरच तुमचं नाव यावेळेस यादीत येणार आहे. मग आता नेमकी कोणती ती कामे करावी लागणार आहे तर चला आता ती पण माहिती तुम्हाला या ठिकाणी मी लगेच सांगणार आहे. त्यासाठी आता तुम्हाला फक्त जेवढं होईल तेवढं लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करायचं आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर बघा, सरकारने पुढे सांगितलं की नमोचे 2,000 रुपये येताच लगेच अनुदानाचे 10,000 रुपये देखील हे आम्ही वाटप सुरू करतच आहोत आणि हे वाटपाला सुरुवात देखील होत आहे. सर्वात आधी कोणत्या 13 जिल्ह्यात मिळणार त्यांची यादी देखील आलेली असून हे पैसे या 13 जिल्ह्यात सर्वात आधी जमा देखील होणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलं आहे. आता कोणत्या 13 जिल्ह्यात पैसे वाटप होणार ती तर आपण पुढे बघणारच आहोत. मात्र त्यापूर्वी नेमके नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये, अनुदानाचे 10,000 रुपये हे मिळवण्यासाठी सरकारने कोणती दोन कामे करायला सांगितली आहेत ती माहिती तुम्हाला देतो. म्हणजे तुम्ही ती दोन कामे केली तर तुम्हाला हे सर्व पैसे भेटतील आणि तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर चला आता त्याबाबतची माहिती एका मिनिटामध्ये आपण पाहूयात. आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता महत्त्वाचं काम करायचं आहे ते देखील सरकारने सांगितलं आहे. जर तुम्ही ते काम नाही केलं तर अडचण येऊ शकते, कारण कृषी विभागाच्या अधिकृत माहितीनुसार योजनेच्या विविध टप्प्यात मिळणाऱ्या हप्त्यांमध्ये लाभार्थ्यांची संख्या सातत्याने कमी होत आहे. या घटत्या आकडेवारीमागे अनेक प्रशासकीय आणि धोरणात्मक कारणे आहेत आणि शेतकऱ्यांनी काही न केलेली कामे त्यामुळे शेतकऱ्यांचे हप्ते बंद होण्याची शक्यता आहे. शासन सांगते की योजनेचा खरा लाभ पात्र शेतकऱ्यांनाच मिळावा आणि कोणत्याही प्रकारचा गैरवापर होऊ नये म्हणून हे बदल आवश्यक आहेत. पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी कडक निर्णय आता हे घेतले जात आहेत. पुढे सांगितलं आहे की हप्त्यामधील संख्यात्मक बदल आता काही झालेले आहेत. तर चला नेमके कोणते बदल आहेत तिथे काय सांगितलं आहे तर बघा, योजनेच्या आता सध्या स्थितीला PM किसानचा एक योजनाचा हप्ता पण दिलेला होता. 20व्या हप्त्यामध्ये सुमारे 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जे आहे ती सहाय्य जमा झालेले होते. संख्या त्यावेळी समाधानकारक मानली जात होती, परंतु 21वा PM किसानचा हप्ता दिला त्यावेळेस संख्या घटून 92 ते 93 लाखांपर्यंत आली. म्हणजे सुमारे 3 ते 4 लाख शेतकऱ्यांची यावेळेस लाभ जे आहे ते त्यांचा कायमचा बंद केला, त्यांना पैसे भेटणार नाहीत फक्त त्या थोड्याशा चुकामुळे. जर तुम्ही पण आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर तुमचं पण नाव तशा यादीत जाऊ शकतं आणि येणारा हप्त्याचा लाभ तुम्हाला भेटायचा नाही, कारण की आता यावेळी लाभ मिळाला नाही. हा बदल अचानक झाल्याने अनेक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. अनेकांना समजले नाही की त्यांची नावं वगळण्याची काय कारणे आहेत व त्यांना हप्ता न मिळण्याची काय कारणे आहेत. तर चला, ती या ठिकाणी जाहीर झालेली आहेत. जर ही दोन कामे केली तर पैसे मिळत राहतील, अन्यथा तुमचे पण पैसे यावेळेस डायरेक्ट कट होऊ शकतात. नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला भेटायचा नाही. तर चला, आता जी दोन कामे करायची आहेत ती माहिती तुम्हाला सांगतो आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधीपर्यंत मिळण्याची शक्यता आहे ती देखील अपडेट आपण जाणून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की लवकरात लवकर जाऊन शेतकऱ्यांनी CSC केंद्राला भेट द्यायची आहे. जर CSC केंद्रावरती गेलात तर त्या ठिकाणी eKYC करावी लागणार आहे. eKYC केल्यानंतर हे नमो शेतकरी योजनेचे पूर्ण रक्कम ही बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहे. त्यामुळे आता तात्काळ eKYCची तेवढी प्रोसेस पूर्ण करून घ्या. त्यानंतर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. जर मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर हे देखील आता लिंक करून घ्यावं लागेल. त्यानंतर बँक खात्याशी संलग्न देखील करायचं आहे. म्हणजेच की सरकारने सांगितलं आधार कार्ड बँक खात्याशी तात्काळ संलग्न करून ठेवा. म्हणजेच तिकडून हप्ता पाठवल्यानंतर, नमो शेतकरीचे पैसे पाठवल्यानंतर ते 2000 रुपये डायरेक्ट येणारे DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील असं सरकारचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही कामे करून घ्या. तर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती लवकरच येईल. म्हणजेच की 25 डिसेंबरच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हप्ता मिळण्याची एक शक्यता आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही, टोटल पैसे जमा होऊन जाणार आहेत. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. अशाच अपडेटसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण पाठवा, त्यांचा फायदा होईल, जेणेकरून त्यांना देखील सर्व अपडेट समजेल. धन्यवाद.